नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण डिक्शनरी म्हणजे काय हे बघितलेले होते. डिक्शनरी म्हणजे असा डेटा स्ट्रक्चर ज्यामध्ये आपण डेटा की व्हॅल्यू पेअरमध्ये स्टोअर करू शकतो. ठीक आहे. तर डिक्शनरीमध्ये ॲटम्स हे आपण कसे ॲड करू शकतो किंवा डिलीट कसे करू शकतो, त्यानंतर त्या डिक्शनरीमधील एलिमेंट्स ॲटम्स जे आहेत ते अपडेट कसे करायचे, याबद्दलची माहिती आपण उदाहरणासहित मागील भागामध्ये बघितलेली आहे. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत लूप थ्रू अ डिक्शनरी. डिक्शनरीमधले ॲटम्स जे आहेत ते वन बाय वन आपण कसे ॲक्सेस करू शकतो, त्यानंतर copy content of one dictionary to another, एका डिक्शनरीचे ॲटम दुसऱ्या डिक्शनरीमध्ये आपण कसे कॉपी करू शकतो, आणि शेवटचं म्हणजे नेस नेस्टेड डिक्शनरी. ठीक आहे. तर हे तीन पॉईंट्स आपण आजच्या भागामध्ये कव्हर करू करूया. तर सगळ्यात पहिले लूप थ्रू अ डिक्शनरी म्हणजेच डिक्शनरीमधले ॲटम्स जे आहेत ते आपल्याला वन बाय वन प्रिंट करायचे. ठीक आहे. Print all the key names in the dictionary one by one. ठीक आहे. तर ही आपली डिक्शनरी आहे this dict नावाची, त्यामध्ये तीन ॲटम्स आहेत. ठीक आहे. पहिला ॲटम आहे, त्याची की आहे ब्रँड, नेम आहे मारुती. दुसरी की आहे मॉडेल, त्याची व्हॅल्यू आहे अल्टो एट हंड्रेड. तिसरी की आहे इयर आणि त्याची व्हॅल्यू आहे नाईन्टीन सिक्स्टी फोर. ठीक आहे. आता फॉर लूपचा आपण उपयोग करून यातल्या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या प्रिंट करणार आहे. तर आपण माग मागच्या भागामध्ये एक मेथड बघितली होती डॉट कीज नावाची. ठीक आहे. तर डॉट कीज ही मेथड काय करते की तुमच्या डिक्शनरीमध्ये अवेलेबल असणाऱ्या सगळ्या कीजची लिस्ट तुम्हाला रिटर्न करते. ठीक आहे. तर या केसमध्ये फॉर लूपचा उपयोग करून आपण आपल्या डिक्शनरीमध्ये असणाऱ्या सगळ्या कीज ज्या आहेत त्या वन बाय वन ॲक्सेस करू शकतो. ठीक आहे. तर त्याकरता फॉर लूपचा फॉर्मॅट कसा आहे, for x in this dict. आता इथे एक्स काय आहे तर हा इटरेटर व्हेरिएबल आहे. ठीक आहे. याची व्हॅल्यू तुमची झिरोपासून सुरू होते ते टिल या व्हेरिएबलमध्ये this dict नावाच्या डिक्शनरीमध्ये शेवटचा जो एलिमेंट असेल तोपर्यंत याची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होणार. ठीक आहे. For x in this dict print x, म्हणजे एक्सची व्हॅल्यू इथे आपण प्रिंट करणार. तर पहिल्यापासून हा इटरेटर व्हेरिएबल इथे इटरेट होणार आहे. ठीक आहे. तर याचा आउटपुट आपण बघूया.
तर ब्रँड, मॉडेल आणि इयर अशा या Values वन बाय वन इथे आपल्याला मिळालेल्या आहेत. ठीक आहे. जर आपण डॉट कीज या फंक्शनचा उपयोग केला असता तर आपल्याला त्याची लिस्ट इथे मिळाली असती. ठीक आहे. आता ह्या आपल्याला कीज यांनी रिटर्न केलेले आहे. सपोज मला याच्या Values जर हव्या असतील प्रिंट करून, तर Values प्रिंट करण्याकरता आपण ॲक्सेस करण्याकरता काय करू शकतो, तर स्क्वेअर ब्रॅकेटचा वापर करू शकतो. ठीक आहे. आता हा एक्स जो आहे तो इटरेटर व्हेरिएबल आहे आणि मला आता हवं आहे या कीजच्या रिस्पेक्टिव्ह Values. ठीक आहे. ही की आहे, त्याची ही व्हॅल्यू आहे. आता मला ह्या मारुती, त्यानंतर Alto eight hundred, nineteen sixty four या ज्या Values आहेत त्या प्रिंट हव्या आहेत. तर इथे मी स्क्वेअर ब्रॅकेटचा यूज करते. आधी मी डिक्शनरीचं नाव देते this dict आणि स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये मी एक्सची व्हॅल्यू म्हणजे इटरेटर व्हेरिएबल जो आहे त्याची व्हॅल्यू मी ठेवते. म्हणजेच एक्समध्ये पहिले झिरो एलिमेंट काय येणार, मारुती. ठीक आहे. त्यानंतर अल्टो एट हंड्रेड, त्यानंतर नाईन्टीन सिक्स्टी फोर, अशा पद्धतीने मी Values प्रिंट करू शकते स्क्वेअर ब्रॅकेटचा यूज करून. मागच्या भागामध्ये आपण डॉट Values हे फंक्शन शिकलो होतो. ठीक आहे. तर डॉट Values पण काय करतं की लिस्ट आपल्याला तो प्रोव्हाइड करतो. या सगळ्या ज्या Values आहेत त्यांची एक लिस्ट तो रिटर्न करतो. ठीक आहे. पण आपल्याला इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू ॲक्सेस करायच्या असतील तर आपण फॉर लूपचा उपयोग करून अशा पद्धतीने लिस्टमध्ये आउटपुट न घेता element one by one print करू शकतो. आता याच फॉर लूपमध्ये आपण Values या फंक्शनचा उपयोग करून सुद्धा डिक्शनरीमधल्या Values Values या प्रिंट करू शकतो. ठीक आहे. तर त्या कशा करणार आपण, फॉर एक्स इन डिक्शनरीचं नाव this dict dot values print x. आता इथे एक्स काय करणार आहे, this dict मधल्या Values ॲक्सेस करणार आहे आणि त्या लिस्टमध्ये न देता इंडिव्हिज्युअल व्हॅल्यू इथे प्रिंट होतील, कारण आपण हा एक्स व्हेरिएबल जो आहे तो फॉर लूपमध्ये लिहिलेला आहे. ठीक आहे. तर इथे आपल्याला लिस्ट न मिळता इंडिव्हिज्युअल एलिमेंट्स जे आहेत म्हणजेच Values जे आहेत त्या इथे ॲक्सेस करू शकतो आपण. सेम त्याच पद्धतीने आपण Keys देखील इथे ॲक्सेस करू शकतो. तर इथे आपण इन्स्टेड ऑफ Values जर इथे आपण Keys लिहिलं, ठीक आहे, Keys हे फंक्शनचं नाव दिलं तर आपण Keys देखील ॲक्सेस करू शकतो. ठीक आहे. तिथे ब्रँड, मॉडेल आणि इयर अशा आपण Keys इथे ॲक्सेस करू शकतो. ठीक आहे. त्याच प्रकारे आपण इथे आयटम्स सुद्धा ॲक्सेस करू शकतो फॉर लूपमध्ये. ठीक आहे. आता इथे आयटम्स म्हणजे काय, की व्हॅल्यू पेअर आहे, त्यामुळे इथे दोन व्हेरिएबल देणं गरजेचं आहे. X comma y in this dict dot इथे आयटम्स येणार. ठीक आहे. फंक्शनचं नाव काय, आयटम्स. आणि इथे प्रिंट करताना सुद्धा दोन Values आपल्या प्रिंट होणार आहे. ठीक आहे, की आणि व्हॅल्यू, त्यामुळे एक्स आणि वाय दोन्ही व्हेरिएबलची व्हॅल्यू इथे आपली प्रिंट होणार आहे. ठीक आहे. तर आउटपुटमध्ये आपल्याला एक्स आणि वाय या दोन्ही Values ज्या आहेत त्या प्रिंट होताना इथे दिसतात. ठीक आहे. तर आपल्याला पाहिजे तर इथे आपण फॉर्मॅट चेंज करू शकतो, मध्ये कोलन देऊन आपण आउटपुट चेंज करू शकतो. इथे कॉमा देणं गरजेचं आहे कारण इथे मी कोटेशनमध्ये कोलन दिलेलं आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने की व्हॅल्यू पेअर मी दोन्ही डॉट आयटम्स या फंक्शननी इथे प्रिंट करू शकते. पुढचं पॉइंट आपला आहे कॉपी डिक्शनरीज. ठीक आहे. तर बरेचदा असं होतं की आपल्या डिक्शनरीमध्ये डेटा स्टोअर असतो आणि आपल्याला नवीन अपडेशन्स त्यात करायचे असतात, पण जुना डेटा जो आहे तो आपला ॲज it is ठेवायचा असतो. सपोज आपल्याला सेकंड व्हर्जनवर काम करायचं आहे तर आपल्याला original version as it is ठेवायचं असेल, त्या केसमध्ये आपण फर्स्ट डिक्शनरीचा डेटा सेकंड डिक्शनरीमध्ये कॉपी करू शकतो. ठीक आहे. तर एक पद्धत आपण बघितलेली आहे की equal to sign assignment operator, म्हणजे this dict equal to Naveen dictionary काय आहे, माय डिक्ट नावाची नवीन डिक्शनरी आहे, तर यातला सगळा डेटा माय डिक्टमध्ये हा ॲज it is copy होईल. पण या मेथडमध्ये प्रॉब्लेम असा आहे की जर मी this डिक्टमध्ये जर काही चेंजेस केले, this dict ही ओरिजिनल माझी जी डिक्शनरी आहे त्यामध्ये मी समजा काही चेंजेस केले, सपोज इथे कलर इक्वल टू रेड, ठीक आहे. तर आणि मी आता सपोज चेक केलं, this डिक्टची लेंथ मी चेक केली तर ती झाली आहे चार. ठीक आहे. तसंच मी माय डिक्टची लेंथ चेक करते, जी माझी नवीन डिक्शनरी आहे माय डिक्ट, त्याची सुद्धा लेंथ माझी चार झालेली आहे. म्हणजे मी ओरिजिनलमध्ये जे चेंजेस केले ते माझ्या दुसऱ्या व्हर्जनमध्ये सुद्धा रिफ्लेक्ट झाले. तसं न होऊ देता मला ओरिजिनल जी माझी कॉपी आहे डेटाची ती ॲज it is मला ठेवायची आहे, त्यामध्ये काही चेंजेस झाले नाही पाहिजे. तर त्या केसमध्ये आपण असाइनमेंट ऑपरेटरचा उपयोग न करता आपण काय करू शकतो, कॉपी या फंक्शनचा उपयोग करू शकतो. ठीक आहे, तर कॉपी या फंक्शनचा यूज कसा करणार आपण? मायडिक्ट हे नवीन डिक्शनरीचं नाव आहे, इक्वल टू, ठीक आहे, ओरिजिनल आपली dictionary this dict dot copy. ठीक आहे, आता इथे म्हणजे नवीन डिक्शनरी जी आहे त्याचे एलिमेंट्स मी प्रिंट केलेत माय डिक्टचे. आणि सपोज मी इथे आता धिस डिक्टमध्ये काही चेंजेस केलेत, ठीक आहे, तर माय डिक्टची मी लेंथ चेक करते. माय डिक्टमध्ये जे आहेत ते माझे नवीन एलिमेंट जे आहेत ते ॲड झालेले नाही आहेत. आपण इथे प्रिंट करून बघू शकतो, प्रिंट माय डिक्ट. ठीक आहे, तर या ठिकाणी माझे तीनच एलिमेंट जे आहेत ते ॲज it is आहेत, मात्र दिस डिक्टमध्ये माझे एलिमेंट जे आहेत ते चेंज झालेले आहेत, चार एलिमेंट माझे तिथे ॲड झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण डॉट कॉपीचा उपयोग करून ओरिजिनल डेटा जो आहे तो नवीन व्हेरिएबलमध्ये ॲज it is copy करू शकतो. दुसरी पद्धत म्हणजे डी I C T कन्स्ट्रक्टरचा उपयोग करून. ठीक आहे, तर या केसमध्ये आपण काय करू शकतो, नवीन डिक्शनरी व्हेरिएबलचं नाव माय डिक्ट इक्वल टू डिक्शनरीचा कन्स्ट्रक्टर आणि त्यामध्ये ओरिजिनल डिक्शनरीचं नाव this dict. ठीक आहे, तर दिस डिक्टचा डेटा माय डिक्टमध्ये ॲज it is copy होणार. ठीक आहे, आता मी इथे प्रिंट माय डिक्ट करते. ठीक आहे, तर नवीन डिक्शनरी, कारण दिस डिक्टमध्ये आपण एक नवीन एलिमेंट ॲड केलेला होता, तर तो डेटा आता न नवीन डिक्शनरीमध्ये ॲड झालेला आहे माय डिक्टमध्ये. ठीक आहे, बट this डिक्टचा डेटा आणि माय डिक्टचा डेटा आता इंडिव्हिज्युअल सेपरेट राहणार आहे using this dict constructor. Dict कन्स्ट्रक्टरचा उपयोग करा किंवा डॉट कॉपी फंक्शनचा उपयोग करा. असाइनमेंट ऑपरेटरचा उपयोग केला तर चेंजेस जे आपण ओरिजिनलमध्ये करणार आहोत ते नवीन याच्यामध्ये रिफ्लेक्ट होतात. ठीक आहे, तर या दोन पद्धतीने आपण एका डिक्शनरीचा डेटा दुसऱ्या डिक्शनरीमध्ये कॉपी करू शकतो. शेवटचा आपला पॉइंट आहे नेस्टेड डिक्शनरीज. ठीक आहे, a dictionary can contain dictionaries that is called nested dictionary. एका डिक्शनरीमध्ये आपण अजून काही डिक्शनरीज ॲड करू शकतो आणि त्या स्ट्रक्चरला म्हणतात नेस्टेड डिक्शनरी. ठीक आहे, तर एक एक्झाम्पल आपण बघूया. Create a dictionary that contains three dictionaries.
तीन डिक्शनरी असणारी एक डिक्शनरी आपल्याला क्रिएट करायची आहे. आता सपोज इथे क्लास एट नावाची ही माझी ओरिजिनल डिक्शनरी आहे. ठीक आहे, याचे equal to sign and curly bracket, curly bracket आहे म्हणजे ही डिक्शनरी आहे. आता या डिक्शनरीमध्ये माझे तीन एलिमेंट्स आहेत. ठीक आहे, ही पहिली डिक्शनरी स्टुडंट वन नावाची. ठीक आहे, तर इथे आपण बघू शकतो स्टुडंट वन ही की आहे कारण इथे कोलन दिलेलं आहे आणि ती परत एक डिक्शनरी आहे, इथे कर्ली ब्रॅकेट आहे, त्यामध्ये अजून नेम आणि डीओबी अशा दोन Keys आहे आणि त्याच्या Values आहेत. ठीक आहे, म्हणजेच बेसिकली आपण एक स्टुडंटचा डेटाबेस इथे क्रिएट केलेला आहे. त्याचं मेन डिक्शनरीचं नाव काय, क्लास एट. क्लास एट मधल्या सगळ्या स्टुडंटचा मी इथे डेटाबेस क्रिएट केलेला आहे. तर ही मेन डिक्शनरी आणि त्यामध्ये प्रत्येक स्टुडंटची एक एक डिक्शनरी मी इथे क्रिएट केलेली आहे. दुसरा आयटम जो आहे तो क्लास एट डिक्शनरीचा आहे स्टुडंट टू. त्याच्यामध्ये परत मी एक डिक्शनरी, त्याची व्हॅल्यू काय आहे या कीची, तर परत एक डिक्शनरी आहे, त्यामध्ये दोन अजून की आहेत नेम अँड डीओबी, त्याच्या रिस्पेक्टिव्ह Values इथे वेगळ्या असणार आहे. तिसरा एलिमेंट जो आहे क्लास एट डिक्शनरीचा तो आहे माझा स्टुडंट थ्री, ती एक की आहे आणि त्याची व्हॅल्यू म्हणजे काय, तर ती एक डिक्शनरी आहे. ठीक आहे, त्या डिक्शनरीमध्ये परत नेम आणि डीओबी या दोन Keys आहे आणि त्यांच्या रिस्पेक्टिव्ह Values आहे. तर इथे आपण डिक्शनरी प्रिंट करून बघूया. ठीक आहे, तर इथे आपल्याला आउटपुटमध्ये दिसतंय स्टुडंट वन. ठीक आहे, ही एक की, त्याच्या Values, ज्या Values म्हणजे ती पण एक कीच आहे, सॉरी ती पण एक डिक्शनरीच आहे. त्यानंतर दुसरा आयटम जो आहे तो क्लास एटचा तो आहे स्टुडंट टू. ठीक आहे, ती एक स्टुडंट टू ही की आहे क्लास एटची, जी इटसेल्फ ही डिक्शनरी आहे. ठीक आहे, त्यामध्ये नेम आणि डीओबी ह्या त्याच्या दोन इंडिव्हिज्युअल Keys आहे. आणि तिसरा आयटम जो आहे क्लास एटचा तो आहे स्टुडंट थ्री, जी की एक क्लास एटची की आहे आणि त्याची व्हॅल्यू म्हणजे इटसेल्फ ही दुसरी एक डिक्शनरी आहे, त्यामध्ये नेम आणि डीओबी परत या दोन Keys आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण नेस्टेड डिक्शनरीमध्ये स्टुडंटचा डेटाबेस हा स्टोअर करू शकतो. तर ही एक पद्धत झाली डिक्शनरीमध्ये डिक्शनरी ऍड करून आपण डेटाबेस क्रिएट करू शकतो. दुसरी पद्धत म्हणजे काय की इंडिव्हिज्युअल आपण आधी तीन डिक्शनरीज इथे क्रिएट करून शक क्रिएट केलेले आहे. जसं स्टुडंट वन नावाची मी डिक्शनरी आधी क्रिएट केली, स्टुडंट टू नावाची डिक्शनरी क्रिएट केली आणि स्टुडंट थ्री. आता मी काय करते, नवीन एक डिक्शनरी घेते क्लास एट नावाची आणि त्यामध्ये या student one, student two, student three अशा तीन Keys दिलेल्या आणि त्यांच्या व्हॅल्यू काय आहे, तर ह्या डिक्शनरीचं लेबल म्हणजे डिक्शनरीचा व्हेरिएबल स्टुडंट वन हा व्हेरिएबल आहे, याच्यामध्ये ही डिक्शनरीच आहे. स्टुडंट वनचा डेटा स्टुडंट S T U D one, stud one मध्ये याचा सगळा डेटा आहे. त्यानंतर स्टुडंट टू ही जी की आहे याची व्हॅल्यू आहे ही डिक्शनरी, ज्या डिक्शनरीमध्ये त्याचा सगळा डेटा आहे की व्हॅल्यू पेअरमध्ये. स्टुडंट थ्री ही एक की आहे ज्याची व्हॅल्यू आहे S T U D three dictionary, ज्याच्यामध्ये परत दोन कीज आहे, नेम अँड डीओबी. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण नेस्टेड डिक्शनरी क्रिएट करू शकतो. ठीक आहे, तर मी इथे क्लास एटचा डेटा जो आहे तो ॲक्सेस करते. ठीक आहे, तर इथे आपण बघू शकतो स्टुडंट वनचा डेटा, नेम अभय, डीओबी जी आपण तारीख टाकलेली आहे, स्टुडंट टूचा डेटा. ठीक आहे, तर इथे डायरेक्टली व्हेरिएबल न देता, Values न देता आपण डिक्शनरी व्हेरिएबलचे नावं दिलेली आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीने सुद्धा आपण नेस्टेड डिक्शनरी हा क्रिएट करू शकतो. नेक्स्ट जे आहे, आता आपल्याला इथे एलिमेंट्स ॲक्सेस करायचे आहे, नेस्टेड डिक्शनरीचे एलिमेंट्स जे आहेत ते ॲक्सेस करायचे आहेत. तर इथे आपण एक पद्धत बघू बघू शकतो की क्लास एट मध्ये स्टुडंट थ्री, तर ही काय आहे तुमची आउटर डिक्शनरी आहे स्टुडंट थ्री. ठीक आहे, आणि त्या स्टुडंट थ्री मध्ये आपल्याला नेम ही की ॲक्सेस करायची आहे. ठीक आहे, क्लास एट ही मेन डिक्शनरी आहे, त्यामधली स्टुडंट थ्री ही दुसरी डिक्शनरी, त्यातलं आपल्याला नेम ही की ॲक्सेस करायची आहे. तर स्क्वेअर ब्रॅकेटचा यूज करून आपण ती व्हॅल्यू आपण रिट्रीव्ह करू शकतो. तर स्टुडंट थ्री या डिक्शनरी मधला नेम या कीची व्हॅल्यू काय आहे, विकास, तर ती आपली प्रिंट झालेली आहे. ठीक आहे, आता जसं आपण मागे बघितलं की आपल्याला प्रत्येक व्हॅल्यू जर ॲक्सेस करायची आहे या नेस्टेड डिक्शनरी मधली, क्लास एट ही मेन डिक्शनरी आहे, त्यामध्ये आपल्या तीन सब डिक्शनरी आहेत. ठीक आहे, पण त्यातल्या डिक्शनरी मधल्या प्रत्येकाचे नेम आणि डीओबी आपल्याला ॲक्सेस करायची आहे. त्या केसमध्ये आपल्याला फॉर लूपचा उपयोग करावा लागेल. आता हा फॉर लूप आपण समजून घेऊया. For x comma O B J. O B J कशासाठी? ओबीजे हे student one, student two, student three या Keys ज्या की इटसेल्फ डिक्शनरी आहे त्या ॲक्सेस करण्याकरता आपण ओबीजे हा व्हेरिएबल घेतला. X comma O B J in class eight dot atoms. तर ॲटम्स असल्यामुळे ही पूर्ण की व्हॅल्यू पेअर तुमची ॲक्सेस होणार आहे डॉट ॲटम्स असल्यामुळे. म्हणूनच मला इथे दोन व्हेरिएबल घ्यावं लागले, एक्स आणि वाय, की आणि त्याची व्हॅल्यू. की काय आहे तुमची स्टुडंट वन, स्टुडंट टू आणि त्याची व्हॅल्यू म्हणजे itself is it is a dictionary, ज्या डिक्शनरीमध्ये नेम आणि डीओबी अजून अशा दोन Keys आहेत, पण ती ओबीजेच्या अंडर येणार. ही पूर्ण पेअर, ही संपूर्ण कर्ली ब्रॅकेट ओबीजेच्या अंडर येणार. ठीक आहे, प्रिंट एक्स, एक्सची व्हॅल्यू इथे प्रिंट होणार पहिले.
ठीक आहे. तर एक्स मध्ये सगळ्यात पहिले स्टुडंट वन हे प्रिंट होणार आणि स्टुडंट वन मध्ये माझा कंट्रोल गेल्यावर आता मला ह्या Values प्रिंट करायच्या. त्याकरता मी म्हणजे ओबीजेच्या व्हॅल्यू मला ऍक्सेस करायच्या, त्याकरता मला इथे फॉर वाय दुसरा लूप चालवावा लागेल, फॉर वाय इन ओबीजे आणि वायची व्हॅल्यू कोलन, ठीक आहे, आणि त्यातली व्हॅल्यू मला ऍक्सेस करायची आहे वायथ लोकेशनला, ओबीजे मधली वायथ लोकेशनला असलेली व्हॅल्यू मला ऍक्सेस करायची आहे, म्हणून मी इथे काय दिलेलं आहे स्क्वेअर ब्रॅकेट. ठीक आहे, आता हा ब्लॉक आपण एक्झिक्यूट करून बघू. तर इथे मला व्यवस्थित इथे माहिती प्रिंट झालेली आहे. एक्स ची व्हॅल्यू काय आहे स्टुडंट वन, स्टुडंट वन मध्ये कंट्रोल गेल्यावर मला ह्या दोन Values इथे वायच्या Values ओबीजे ऑफ वाय, तर पहिली व्हॅल्यू आहे त्याची नेम, पहिली की आहे त्याची नेम त्याची व्हॅल्यू, दुसरी की आहे त्याची ओबीजे त्याची सॉरी डीओबी त्याची व्हॅल्यू. नंतर फॉर लूप परत वर गेला, एक्स ची व्हॅल्यू इन्क्रीमेंट झाली, स्टुडंट टू मध्ये कंट्रोल गेला त्याच्या दोन्ही व्हॅल्यू, परत फॉर लूप एक्स ची व्हॅल्यू इन्क्रीमेंट झाली आणि एक्स ची व्हॅल्यू थ्री झाल्यावर मला स्टुडंट थ्री ची व्हॅल्यू इथे प्रिंट झालेली मिळते. अशा पद्धतीने नेक्स्ट नेस्टेड डिक्शनरीचा डेटा आपण फॉर लूपचा उपयोग करून ऍक्सेस करू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण डिक्शनरी मधील सगळ्या मेथड्स, फंक्शन्स आपण बघितलेले आहे. तर भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.